इंदेवाडी गायरान काढण्यासाठी जे मुद्दा सांगितला होता की विहीर आणि स्मशानभूमी, हीच बघा ती विहीर आणि ती स्मशानभूमी बघा. दोन हजार बावीस आणि तेवीसची ही विहीर आणि आज पस्तीस वर्षापासून कसून खात असलेली जमीन या विहिरीच्या आणि त्या स्मशानभूमीच्या नावाखाली इथलचा जो ग्रामसेवक आहे आणि जो सरपंच आहे त्या लोकांनी सवर्ण लोकांच्या जमिनी तशाच ठेवलेल्या आहेत. गोरगरिबावर या ठिकाणी खूप अशी उपासमारीची वेळ आलेली आहे. का हीच ती विहीर बघा, दोन हजार बावीस तेवीसमध्ये पाडलेली आहे का जबरदस्तीने या ठिकाणी ही विहीर आणि ती बघत आहात पलीकडे ती स्मशानभूमी. ती स्मशानभूमी बी या दोनच वर्षामध्ये या ठिकाणी बांधलेली आहे. म्हणून इथलच्या गोरगरिबांच्या ज्या जमिनी काढल्या त्या जमिनी या ठिकाणी लवकरात लवकर वापस द्याव्या, नाहीतर इथलच्या बाकीच्याही लोकांच्या जमिनी काढाव्या, अशी इथलच्या बौद्ध समाजाच्या गायरानधारक शेतकऱ्यांची या ठिकाणी विनंती आहे.
आमचं हे तहसीलदार साहेबांना हिरावून घेतलेलं आहे. आमचं आमचं नाव आमच्या करून द्यावं, आमची नम्र विनंती आहे. गारा आमच्या नावची करून देण्याची आहे. आम्ही खाण्याला आम्हाला काहीच इलाज नाही, उपाशी मारण्याची वेळ आली, त्याचा आम्ही आत्मदहन करण्यात येणार आहे आमचं आणि करणार बी आहोत.
हा ते आमचा होणार आहे. आमचं आम्हाला जर दिलं गायरान तर ठीक आहे, नाही तर आम्ही मरण्याची आमची निशाणी आहे. आता आमचं गायरान घेतलं, आम्ही काय करायचं? आ आम्ही त्याच्यात टोकरून खात होतात तर आमच्याजवळ सगळं हिरावून घेतलं. ह्याचा पर्याय का आहे? नाही तर आम्ही आत्महत्या करणार आहे. शासनाची काहीच योजना आलेली आमच्या पसवर येऊ बी दिली नाही. फक्त आम्ही करून खाल्लं त्याच्यात, मग तर आम्हाला करूनही खाऊ दिलं नाही. ही तहसीलदार साहेबाला आमची नम्र विनंती आहे, आमचं आम्हाला द्यावं.
माझी जमीन पस्तीस वर्षाखाली आम्ही काढून काढून खात होतात. आमची जेवढी तसे साहेबांना काढून घेतली, बाकीच्याला म्हणले बा थोडेफार काढू द्या तुम्हाला, नंतर तुम्ही पेरा. तहसील साहेब साहेब आपले ग्रामसेवक साहेब बाकीच्याने पेरली, आमची तसंच आहे. झाडं लावले, शेळ्या मेंढ्याने समजे खाऊन घेतले, त्याला कोणी बघावी नाही आणि काही नाही. बाकीच्या रानानं दोन दोन तीन तीन एकर ऊस आहे. हां, सध्या काढून घेतलेली तुम्ही हद्द करून घेतली, त्याच्यात बी पेरले, सोयाबीन पेरले, मूग पेरला, तीळ पेरला.